नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल Marathi Malika lover subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला यापुढेही असेच पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावनी अभिषेकला फोन करते आणि खूप भडकते. तुझ्या बायकोला काय अक्कल आहे का नाही, कधीही ती टपकते, कळतं का नाही तुला? तेव्हा हा सॉरी जे काय झालं त्याच्याबद्दल, पण खरंच ही अनु आली ना तेव्हा माझ्या पोटात गोळाच आला होता. मला वाटलं आता सगळं काही संपलं, सगळं काही संपलंच होतं. मला दिसत होतं ना, एका गालावर मुक्ताच्या हाताचा ठसा आणि दुसऱ्या गालावर इंद्राचा ठसा. पण मी थोडक्यात तुला वाचवले, परत अशी घाण करू नको. मी तुला सारखं सारखं सांगितलं त्या अनुला कुठंतरी बाहेर पाठवू, पण ती सारखं सारखं टपकते, तुला कळतं की नाही? तेव्हा हो, यावेळेस तुम्ही काळजी करू नका, तिला मी कुठंतरी बाहेर पाठवू. तेव्हा ही बोलते तू सतत असंच बोलतो, परंतु ती कशीही टपकते. आणि हा अभिषेक बोलतो की आता आपण ध्येयापाशी आलोय, शेवटच्या क्षणी आहे आपण, त्यामुळं त्याच्यावर लक्ष देऊया. तेव्हा हो ते बरोबर आहे, परंतु शेवटच्या ध्येयामध्ये येईपर्यंत कितीतरी ॲक्सिडेंट होत होता, मी वाचवले. तेव्हा तो thank you बोलतो आणि तो thank you नाही, आता यापुढे लक्षात ठेव, जर चुकून जर तुझी बायको टपकली, काही गोळ घातला तर मी तिचा तर जीव घेईल आणि तुझा पण जीव घेईल, तुम्हाला सोडणार नाही, असं या ठिकाणी बोलताना दिसते. नाही नाही तसं काय होणार नाही, काळजी करू नका, मी तिला कुठेतरी पाठवतो. हो तेच तुझ्यासाठी बेस्ट आहे. परत आता आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, आज जर काही गोळ घातला ना तर मी तुझ्या बायकोचं सोड, मी जीव घेईल तुझा, असं बोलताना या ठिकाणी दिसत आहे. आणि मग फोन ठेवतात आणि दुसरीकडे येथे हा मिहीर मिहिकाला भेटायला आलेला असतो. मिहिकाला कशी मिहू असं बोलतो आणि त्याची कंडिशन पाहून थोडी अवस्था येते, तेव्हा ही पण मिहीर असं बोलतो. पण तेवढ्यात या ठिकाणी काय झालं विचारतो मिहीर, पण तेवढ्यात हा हर्षवर्धन येतो, काय चाललंय, काय चाललंय तुमच्या लव बर्डचं, असं तो या ठिकाणी दोघांना बोलताना आपल्याला दिसत आहे. यानंतर इकडे बोला ना, तुम्हाला काय महत्त्वाचं बोलायचं होतं बोला ना, असं या ठिकाणी हर्षवर्धन दबाव टाकताना दिसतोय. तेव्हा हा मिहीर तिथे बोलताना दिसतो, काय झालं मला नक्की सांग, याने काय केलं का, याने तुला त्रास दिला का, काय झालं ते मला नक्की सांग. तेव्हा हा हर्षवर्धनमध्ये येतो आणि बोलतो की हो, जरी मी तिला त्रास दिला, काही बोललो तर काय करणार आहेस तू, मी आता हिचा नवरा आहे आणि तू एक्स आहे, त्याच्यामुळे यात पडू नको. आणि बरंच त्याला बोलताना या ठिकाणी दिसतोय. तेव्हा हा बोलतो मी का काय झाले मला सांग, कायसाठी तू इथं बोलवले. तेव्हा हर्षवर्धन हा जा ना बोला ना, कायसाठी तू बोलवलं, तुम्ही बोला ना, तुम्हाला काय बोलायचं होतं ते, काय हे खूप पर्सनल आहे, माझ्यासमोर तू बोलू शकत नाही. तेव्हा हा मी हिरो बोलतो की काय झालं ते नक्की सांग, तुला माझी काय बोलायचं होतं, कशाला मला बोलवलेस तू सांग. तेव्हा या बोला ना, बोला ना, असं या ठिकाणी हर्षवर्धन बोलतो. तेव्हा या मिहिकाला त्याच्यासमोर काही बोलता येत नसल्याने काय करू कळत नाही. शेवटी मग ती बोलते की कोमलचं लग्न आहे ना, मग त्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं, ते तुला द्यायचं होतं, असं ती बोलताना दिसते. तेव्हा हा मीर बोलतो की खरं सांग, मला या सगळ्या गोष्टी विश्वास नाही आहे. तेव्हा हा हर्षवर्धनमध्ये येतो. तिने सांगितलं ना कोमलला गिफ्ट द्यायचं होतं म्हणून ती इथे आली, तर त्यासाठीच बोलवलं आहे. तेव्हा मग हा मीर भडकतो, म्हणजे तू फक्त यासाठी मला बोलवलं आहे का? तेव्हा ती हो बोलते, मी या सगळ्या गोष्टीसाठी बोललो, कोमलचं आता लग्न आहे ना, त्याला काहीतरी गिफ्ट द्यायचं होतं म्हणून मी तुला बोलवलं आहे. आणि यानंतर मग हा मीर थोडा भडकताना दिसतो, या फालतू गोष्टीसाठी तू मला बोलवलं आहे. आणि मग ती या ठिकाणी गिफ्ट देताना दिसते. आणि त्यानंतर हा हर्षवर्धन आता तू येऊ शकतो बोलतोय. त्यानंतर हा मिहिका पण बोलतोय आता तू ये. आणि इथून मग हा मिहीर निघताना दिसतोय. आणि दुसरीकडे ही मुक्ता त्या अनुजाला फोन करत असते, परंतु फोन बंद लागतो. त्यामुळे टेन्शन येते की शेवटची होप मला ही अनुजाच आहे, ती जर कुठं गायब झाली तर मला खूप टेन्शन येईल. आणि यानंतर हा लकी या अनुजाला घेऊन जात असतो तोंडाला मास्क लावून कुठेतरी बाहेर. या ठिकाणी लकी या अनुजाला टॅक्सी ड्रायव्हर बनून भेटलेला असतो आणि त्याला एअरपोर्टला घेऊन जात असतो आणि हळूहळू गाडी या ठिकाणी चालवत असतो. तेव्हा ही अनुजा बोलते, प्लीज लवकर चला ना, मला उशीर होतोय, माझी फ्लाईट आहे, फ्लाईट मिस होईल. तेव्हा हो हो जाऊया आपण बोलताना दिसतोय आणि तो हळूहळू गाडी चालवताना दिसतोय. आणि दुसरीकडे मग ही मुक्ता टेन्शनमध्ये असते की एक अनुजाच मला होप होती. सागरलाही सांगते की पण तिचा आता कॉन्टॅक्ट होत नाही आहे. तेव्हा हा सागर बोलतो की एक काम करू, आता कशाला थांबायचं, आपण लग्न मोडून टाकूया. तेव्हा नाही नाही, असं डायरेक्ट करता येत नाही, काळजी करू नका, मी मीर आणि लकीला तिच्या मागावर पाठवलं आहे, काहीतरी आपल्याला बातमी येईल. आणि इथे हा लकी गाडी बंद पडली असं सांगताना दिसतो. आणि काय तुमचं चाललंय, सारखं हळू गाडी चालत आहे, गाडी बंद पडली पटकन बघा. तेव्हा तो त्या ठिकाणी मी 2 मिनिटात बघतो असं बोलतो आणि तिथे या ठिकाणी गाडी ठीक करायचं नाटक करताना दिसतो. 2 मिनिटात गाडी ठीक होईल असं बोलताना दिसतो, मी तुम्हाला वेळेत एअरपोर्टवर सोडेल. आणि इथे हा लकी मुक्ताला फोन करून, सॉरी मेसेज करून सांगतो की मुक्ता वहिनी लवकर ये, मी तुला लोकेशन पाठवलं आहे, अनुजा माझ्यासोबत आहे. आणि हा SMS Mukta बघते आणि बोलते की काळजी करू नका, अनुजा ही लकीसोबत आहे, त्यांनी मला लोकेशन पाठवले, मी जाते. तेव्हा हा सागर बोलतो चला मी पण येतो, सगळे आपण ठीक करूया. तेव्हा नाही नाही तुम्ही कशाला येऊ, नाही नाही तुमच्यासोबत मी आहे ना. तेव्हा तो बोलतो लकी आहे ना, लकी माझ्यासोबत आहे, काळजी करू नका, तुम्ही इथे थांबा. जर दोघंही लग्नातून गायब झालं ना तर कसं वाटेल ते, तुम्ही इकडं काळजी घ्या, आपल्याला अभिषेक आणि मुक्ताला गाफील ठेवायचे आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी जाते. आणि इथे मग ही गाडीतून निघते अनुजा, तुमचं काय चाललंय, कधीपासून तुम्ही बोलताय, की गाडी ठीक होईल, ठीक होईल, एक काम करा, तुमचे पैसे घ्या आणि तुम्ही निघा इथून, मी दुसरी कॅब बघते. तेव्हा तुम्ही अशी कॅब बुक करू शकत नाही, काळजी करू नका, फक्त 2 मिनटात होईल, तुम्हाला एअरपोर्टवर सोडेल. तेव्हा असं कसं एअरपोर्टला सोडेल, तुमची गाडी बंद पडली, तुम्हाला उडवेल आणि काही बहाणे या ठिकाणी करताना दिसतोय. तेव्हा मग तुम्ही मला असं अडवू शकत नाही असं बोलतोय. तेवढ्यात ही मुक्ता येते आणि बोलते की मी सांगते तुला का अडवलंय. आणि पुढे तिला बोलताना दिसते की मीच तुम्हाला अडवलं आहे इथे. या ठिकाणी मग ही अनुजा बोलते म्हणजे हा तुमचा सगळा प्लॅन होता, तुम्ही मला इथं मुद्दाम अडवून ठेवलं, आताच मी अभिषेकला फोन करते आणि मग ते घरच्यांना सांगेल आणि मग तुम्हाला चांगलेच अद्दल घडवतील असं ही अनुजा बोलताना दिसते. तेव्हा ही बोलते तुला लाज वाटते का नाही, तुला कळतं की नाही, तुझ्या स्वतःच्या नवऱ्याचं या ठिकाणी लग्न होते आणि तू इथून पळून चालली अडवायचं सोडून, हे चाललंय तुझं काय? तेव्हा तुम्ही मला विषय सांगू नको, मी बघन काय करायचं आहे. तेव्हा बोलते अरे तुझा नवरा आहे ना तू, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर, मग दुसऱ्या मुलीशी लग्न होतंय, हळद दुसऱ्याशी झाली आहे आणि तुझं खरंच प्रेम आहे ना, मग असं आंधळं प्रेम कसं करते की नवऱ्याच्या पापामध्ये तू या ठिकाणी भागीदार होत आहे. तू स्वतः हळद लावली, त्याला लग्न केलं आणि आता दुसऱ्याची उष्टी हळद तू तिच्या दुसऱ्या पोरीला लग्न होते त्या पोरीशी लावते, तुला हे बघवलंच कसं, तुला सहन कसं झालं आणि तू ऐकूनच कसं घेतलं असं बोलताना दिसतं. तुझ्या जागी तो दुसरं कोण असते तर जाऊन छानपणे ठाणपणे सांगितलं असतं की हा माझा नवरा आहे म्हणून, पण तू शांत बसली, तुला काय फरक वाटला का नाही? तेव्हा ही बोलते नाही वाटला होता फरक, मी स्वतः जाणवले मला, तुला ते बघवत नव्हतं, पण मग ठाणपणे तू बोलली का नाही? नवरा तुझा चुकीच्या मार्गावर आहे, एखादी व्यक्ती जर चुकीच्या मार्गावर असेल तर आपण स्वतः प्रेमाने समजून त्याला योग्य मार्गे आणायचं असतं, म्हणूनच तर रामाने लिहिलं असतं ना. पण तू असं काय करते, नवऱ्याच्या पापात भागीदार होते तू, उलट त्याला चांगल्या गोष्टी सांगून त्याला या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढायला पाहिजे, पण तू त्याच्या पापाच्याच भागीदार होते असं ती मुक्ता खूपच या ठिकाणी अनुजाला समजवताना दिसते. परंतु ही अनु काय समजताना दिसतच नाहीये, ते का उडवाउडवीची उत्तर देते. तिला तर खरंच या गोष्टीचा ताण येतो, परंतु अभिषेकच्या प्रेमापोटी या ठिकाणी करत असे. शेवटी मग ही मुक्ता समजून घेत नसल्याने डायरेक्ट या अनुजाला लकी आणि मुक्ता दोघेही मिळून किडनॅप करून एका ठिकाणी ठेवताना दिसतात आणि तिला त्यानंतर आता आमच्याकडे नाईलाज आहे, आमचा उपाय नाही, तुला किडनॅप करून या अभिषेककडून लग्न मोडून घेणे हाच आमच्याकडे उपाय आहे असं बोलते. आणि इथे दुसरीकडे हा अभिषेक आलेला असतो, त्याचं स्वागत वगैरे करतात आणि ही इंद्रा त्याला बोलते सगळं काय मीच करू का, पाहुण्यांच्या नाश्ता पाण्याच्या वगैरे करणार. तेव्हा हा बघतो बोलून त्या ठिकाणी जाताना दिसतो. आणि ते सावनी सगळ्या गोष्टी बघत असते. आता एक काळ होता की एका ठिकाणी अभिषेकच्या थोबडीत मारून बाहेर काढलं होतं, परंतु आता सागर त्याची वाहवाही करतोय आणि स्वागत करतोय, मेहमान नवाजी करतोय. आणि दुसरीकडे मी पण एकेकाळी मला घरातून हाकलून दिलं होतं, ती मूर्ख नालायक सावनी होती, पण आता मी डोक्याने विचार करते, मस्तपैकी छानपैकी नटून इथं तिथे फिरते. आता जेव्हा हा अभिषेक कोमलला त्रास देईल ना तेव्हा खरी मजा येईल असं ती विचार करताना दिसते. दुसरीकडे किडनॅप अनुजाला ते बोलते, आता माझ्याकडे नाईलाज आहे, व्हिडिओ कॉल करून अभिषेकला सगळं सांगते की तुझी बायको आमच्या ताब्यात आहे, जर तू लग्न केलं तर धमकी देताना दिसते, तुम्ही काय करायचं ते करा, मी त्या कोमलशीच लग्न करणार बोलते. आणि नंतर मग ही अनुजा मी अभिषेक सगळा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलं असं बोलताना दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी सगळं काय ठीक होतं का, कारण की या सावनीला समजल्यानंतर ही मुक्ताला किडनॅप करून डायरेक्ट पाण्याच्या ड्रममध्ये टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न करताना दिसते. त्यामुळे आता पाहू सागर त्या मुक्ताला कशा पद्धतीने या ठिकाणी वाचवत होते.